तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर तिकडं बघू शकता, इतके कडक उन्हाचं सुद्धा सध्या कामं चालू आहे मित्रांनो शेतातले. ते बघा, तिकडे कांदे कापणं चालू आहे बघा मित्रांनो. कांदे काढले तर कांदे कापणं चालू आहे. आणि म्हटलं आपण काहीतरी करावं आणि दाखव तुम्हाला काय करतो वगैरे. तर हे बघा, जनावर इकडे आलेले आहे. हे बघा, हा आहे आमचा नंद्या, ते तिकडं आमचा मावण्या. आणि तिकडं तर बघितलंच नसेल तुम्ही, ते तिकडे एक नारे आहे, तो तर लईच मोकार माणूस, लईच मोकार आहे तो. हे बघा नंद्या, बघितले का शिंग? शिंग बघितले त्याचे शिंग? एवढा दिसतो मित्रांनो असा, मारीत नाही बरं का मित्रांनो, गरीब आहे. बघा थाप कशी आहे, गरीब आहे. म्हटलं जागा यांची जरा बदलावा, त्यांना खायला थोडंसं हिरवं लागेल. इथं बांधले ते बघा सकाळी कसं मस्त चकाट केलं त्याला, तिथं बांधलं तिने पण चकाट केलं. त्यांना बांधतो आणि भेटतो तुम्हाला लगेच थोड्या वेळात. हे बघा, बांधले आता, आता मस्त खाईन. पण इतके खुडील गांडीचे मित्रांनो जनावरं, जे खायचे ते नाही. आता हे बघा, ते जागा बदलून बांधलेले बरं का, जे खायचं ते नाही, हे असे आंबे खातं बघ. त्याच्यामुळे मला आहे ना लय राग येतो जनावरांचा. तरी त्याला आता आखड करून बांधले बघा. आता खाली हिरवं गवत खायचं सोडून वरती रायमुनी खायला लागलं. बघितलं का, असे जनावर आहे आपले. हे बघा, चला समजा तुम्हाला दुसरं काम दाखवलं. बघा आता, हे बघा आपल्या नारळाला कसे मस्त नारळ लागलेले. हे बघा नारळाची घोस, हे बघा, बघितलं का नारळ आहे. आता ही पूर्ण नारळ आहे. हे बघा, हे हे बघा, हे आंबे कसे झाले. हे बघा, हे परीने, हे बघा, हे बघा इकडे कांदे इतक्या कडक कोणाचं, इथं काही सावलीला बसून चालू आहे. हे बघा, काय करते परी? हा, कांदे काय करते? हे बघा, सावलीचे कांदे कापणं चालू आहे बघा. हे तुझ्या हाताला काय झालं परी?
माझ्या हाताला भाऊ झाला.
भाऊ झाला? हा, कस काय झाला भाऊ? इकडे बघ, भाऊ झाला तुझ्या हाताला? काल पडली, काल पडली पण गाऊन थोडंसं हाड फ्रॅक्चर झालेलं आहे. ते बघा, कुठं लागलं दाखव परी तुला.
दाखवत नाही आता मी.
दाखवत नाही? बर.
आज कोड्या घेशील का?
भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. हे बघा, कांदा नेण्यासाठी असा जुगाड बनवलेला आहे बघा, हातगाडी. इतके दिवस कामं आली नाही ती, पाणीपुरीच्या गाड्यासाठी चालवत होत आपण ती, पण आता ती नक्की कामात घेतली खरी आत्ताशी. कांदा वाहतुकीसाठी 100-200 मीटर आहे बघा अंतर कांदा वाहतुकीसाठी. तिथे आमचं एक शेड मारलेलं आहे पत्राचं, त्याच्यामध्ये टाकणं चालू आहे. हे बघा, भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. हे बघा, हे आहे आपलं गावरान देशी जुगाड. हे आम्ही कांदे जमा केले आता. हे बघा, परी आणि परीची माय घेऊन चालली. हे बघा,
सरक ना.
हे बघा, हे असं देशी जुगाड आता. आणि ते बघा, ती तिथे नेऊन टाकायची ती कांदे ती. हे बघा,
इकडे तुला आता हात मोडा ना हो इकडं.
हे बघा,
हो पटकन.
आता तिकडे घेऊन जायचे मित्रांनो. आता तिकडे घेऊन जातो आणि जाऊ डायरेक्ट तिथं.
इथं बस, इथं बस, आम्ही येतो. येऊ नको इकडं.
हे बघा, आलो आपल्या साईडपाशी. हे बघा, हे हातगाडी आणि हे इथे बघा कांदे जमा करणं चालू आहे. बघा, असे आता खाली पण कांद्याची पात आथरलेली आहे आणि तिकडे आजी बसलेलं बघू शकता. आजी कांदे कापीत होत्या. आता सध्या कांद्याची संपल्यामुळे आजी आराम करायला लागली. हे बघा, अशी कांदे. हे बघा, हे करतो कांदे खाली आणि भेटतो तुम्हाला लगेच. तर मित्रांनो, फायनली गाडी खाली केली आपण, सगळं उरकलेलं. आता जायचं डबल, इतके कडक उन्हात मित्रांनो. तर आता भेटू आपण डायरेक्ट काही वेळानंतर, कारण सध्या काम आलेलं अर्ज. तर फायनली मित्रांनो, आपलं काम वगैरे दिवस मावळलेलं बघू शकताय बघा. आणि त्या बाजूला सगळेजणांचे आता रोजंदारीने जे लावले आहेत आपण, ते आपण निघालेले घराकडे. आणि आपल्याला जायचं आता जनावरं घेऊन घरी, कारण जनावरांना तहाना लागल्या. सोडतो जनावरं आणि भेटतो तुम्हाला काही वेळात. तर फायनली मित्रांनो, दिवस मावळलेला आहे. कामं आता कामं काही दिवसभरात संपत नाही, 12 महिने मित्रांनो कामं संपत नाही. बघा, दिवस खाली गेला. आणि तुम्हाला एक दाखवतो, आमच्या शेतातला सगळ्यात मोठा कांदा हा आहे बघा, सगळ्यात मोठा कांदा आहे बघा. बाकीचे लहान कांदे आहे, पण हा कांदा बघा कसा आहे, सगळ्यात मोठा कांदा आहे बघा.
चला.
हे बघा,
आणि तेच काम आहे. हे करायचं ते नाही आणि दुसरे
हे बघा मित्रांनो, माझे व्हिडिओ काढणार हे बघा. ही ही मम्मी म्हणते व्हिडिओच काढायला नको. हे बघ, ही एक आहे बाई.
कांदा लहान आणि कांदा मोठा.
काम जे करायचे ते नाही.
व्हिडिओच काढू नको म्हणते हो मित्रांनो. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, व्हिडिओ जर काढला नाही तर तुमचं मनोरंजन कोण करणार आहे का हं? त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ इथं शेवट करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कांदा खा.